प्रसारित करत आहोत डॉक्टर यशवंत पाठक लिखित अनुभव समृद्ध अशा मातीचं देणं या पुस्तकाचं अभिवाचन. अभिवाचक जयंत ठोंबरे आणि अनुराधा मटकरी. या पुस्तक अभिवाचनाचा आज भाग चौथा आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, डॉक्टर यशवंत पाठक लिखित मातीचं देणं या पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात कीर्तनकार हरिभक्त परायण सोनूमामा दांडेकर यांच्याबरोबर लेखक आणि त्यांचे वडील भाऊ हे निवृत्तीनाथाच्या यात्रेतल्या कीर्तनासाठी जातात. तिथं सोनूमामा दांडेकरांचं कीर्तन ऐकणं हा सर्व वारकऱ्यांसाठी एक दिव्य अनुभव होता. हा अनुभव लेखक आणि त्यांच्या वडिलांनी देखील घेतला. सोनूमामा दांडेकरांचं व्यक्तिचित्रण, त्यांचं रसाळ कीर्तन आणि निरूपण आणि तिथल्या प्रसंगांचं शाब्दिक चित्रण लेखक डॉक्टर यशवंत पाठक यांनी अतिशय ओघवते आणि सुंदर शब्दात केलंय. तेच आपण ऐकणार आहोत आजच्या भागात.
निवृत्तीनाथाच्या मंदिरापाशी गाडी आली. वारकऱ्यांचा मैलापुढं पसरलेला हा लांब रांगेचा पट्टा पाहिला. मी हबकलो. मामा म्हणाले, हम्म, धरा हात माझा, चल घुस मागच्या दारानं, हम्म, चल पुढं. मामा इतके तरातरा चालत होते की त्यांच्याबरोबर फक्त भाऊच टिकले. बाकीचे गर्दीमध्ये कुठे विरघळले कुणास ठाऊक. मामा म्हणाले, ते सर्व येतील बरोबर, तू चल माझ्याबरोबर. बुवा चला. मागच्या दरवाजातच निवृत्तीनाथाचे पूजाधिकारी गोसावी बुवा सोवळ्यामध्ये स्वागताला हजर. मामांना पाहताच सोवळ्या गोसावी बुवांनी हातात हात घेऊन त्यांना नमस्कार केला. दोघांनी एकमेकांना नमस्कार केला. मामांना गादीवर बसवलं, पाणी आणलं, चांदीचं दुधाचं भांडं मामांपुढे ठेवलं, बाकीच्यांना कब्बशातून दूध दिलं. गोसावी बुवा भारावून मामांना म्हणाले, सोनू मामा, अहो किती उशीर झालाय, तुमची चातकासारखी वाट पाहत होतो बरं. तोच स्वयंपाकघरातून वृद्ध म्हातारी येताच मामा उठले आणि त्यांनी तिला नमस्कार केला. आपल्या किलकिल्या डोळ्यांनी म्हातारीनं मामांना न्याहाळलं. खोल आवाजात ती म्हणाली,
हम्म, आता हे शेवटचं दर्शन.
हे तुम्ही मागच्या वर्षी म्हणालात. मामा हसत हसत मोठ्या आवाजात म्हणाले. म्हातारीनं हातानं नकार सुचवला. मामांनी विचारलं, आता पंच्याण्णव ना? म्हातारीने मान डोलावली. अजून पाच वर्ष हव्यात. तुमची शताब्दी आपल्याला निवृत्तीनाथांच्या साक्षीनं साजरी करायची आहे.
बस, खूप सेवा झाली आहे.
हे कोण ठरवणार? तुम्ही? त्याला घ्यायची असली तर?
हां, मग त्याची इच्छा.
मी हळूच भाऊंना विचारलं, ह्या कोण? ह्या गोसावी बुवांच्या आजी. त्यांच्या घराण्यातच दीर्घायुष्याचं वरदान आहे. त्यांच्यातला कोणताही माणूस सत्तरीच्या खाली गेलाच नाही. त्यांची आई ऐंशीत गेली, आई गेली, आजी आहे. हे ईश्वरी देणंच आहे. भाऊ हलक्या आवाजात म्हणाले.
आम्ही सर्व उठलो. मामांच्या पाठोपाठ निवृत्तीनाथांच्या समाधीचं दर्शन घेतलं. मामांनी साष्टांग नमस्कार घातला. यावेळी निवृत्तीनाथाच्या डोक्यावरील मुकुटातून फूल पडलं ते मामांच्या मस्तकावर. मामा मोहरले आणि त्यांच्या डोळ्यांची कुशावर्त झाली. समाधीच्या तबकात शंभराची नोट ठेवून तिथला बुक्का त्यांनी आमच्या कपाळी लावला. मग आपण लावला. कपाळावरचा बुक्का ही खूण तर नसेल ना, की तो ऐहिक भोगाचा पूर्णविराम? कपाळाचा कडा ब्रह्मगिरीला साद घालीत होता. मामांच्या हातानं बुक्का लावला याचा हेवा इतर जणांना वाटला. या बाबतीत मी भाग्यवान होतो यात काही शंकाच नव्हती. पण तो बुक्का मला प्रत्येक वेळी पूर्णाकृती जीवनाचा आश्वासक पूर्णविराम वाटला आणि त्या पूर्णविरामाच्या बिंदूनंतरचा पुढचा प्रवास असाच परत स्वच्छ मनानं करायचा. कोऱ्या पाटीवरच्या नव्या अक्षरगाथेसारखी अक्षरं ज्ञानरूपात मिळवायची. अमूर्ताला मूर्त करायचं, अरूपाला रूपवान करायचं, अबोलीला बोलीचा कुंज द्यायचा, यासाठी तो बुक्का होता. याचा अर्थ तो बुक्का केवळ उपचार नव्हता. वारकरी पीठाच्या ऋषींनी दिलेलं ते एक आव्हान होतं. तपस्येचा वारसा निर्माण करण्यासाठीचा तो एक वसाबिंदू होता. मामा काही वेळ निवृत्तीनाथांच्या समाधीशी बोलत होते आणि निवृत्तीनाथांची समाधी मामांशी बोलत होती. ती त्यांच्या अंतरीची खूण होती. मी मामांच्या जवळ उभा राहून ते काय म्हणतायत हे ऐकण्याच्या धडपडीत होतो. अंधुकसे निवृत्तीनाथांच्या हरिपाठातील काही शब्द आले. सद्गुरुनाथ अशी त्यांनी मोठी हाकाटी केली. समाधीचा गाभाराही त्या आवाजानं दुमदुमला, थोडासा हलला. मंदिराला प्रदक्षिणा घालून मामा बाहेर आले. त्यांनी गोरक्षनाथाच्या गुंफेकडे पाहिलं. मुंग्यान एवढी माणसं दिसली. गुंफेत शिरताना मुंगी एवढं होऊन गेलं तर परतताना ऐरावता एवढं होऊन परतायचं. ज्ञानाला नम्रपणे सामोरं गेलं की आपण आपोआप वाढू लागतो. गोसावी बुवांच्या घरीच आमचा फराळ झाला. दुपारची घटकाभर विश्रांतीही झाली. निवृत्तीनाथाच्या मंदिराच्या पटांगणात मामांचं कीर्तन होतं दुपारी साडेचारला. पटांगण फुललं ते साडेतीनलाच. जवळजवळ भोवतीचा मैल दीड मैलाचा परिसर माणसांनी गच्च भरला. अक्षरशः माणसांचा महासागर उधाणला. काही वारकरी मामांना दिसावेत म्हणून झाडावर बसले. काही योगी ध्यानमुद्रेतच झाडाच्या जवळच्या ओट्यावर बसले. माणसांवर माणसं पडत होती. रेटारेटीत मिळेल त्या जागेवर बसत होती.
जवळच्या छोट्याशा कड्यावर तर इतकी गर्दी झाली होती की तो कडा तुटतो की काय असं वाटलं. लाखोंचा समुदाय आणखी लोटत होता. दुपारी साडेचार वाजता मामांना गोसावी बुवांनी कीर्तनाच्या गादीवर आणलं. मी, भाऊ मामांच्या पायाशी बसलो होतो. सुंदरसा पांढरा फेटा, स्वच्छ सदरा, उपरणं, धोतर, कपाळी गंध, अत्यंत पिळदार अशी देहयष्टी, अशा थाटात मामा उभे राहिले. हातात वीणा घेतला, तो सुरावर लावला. पखवाजानं पखवाज सुरावर असल्याची खूण केली आणि एक झकास थाप मारली. मागे हजाराच्या वर टाळकरी उभे होते. मामांनी दोन्ही हात वर करून नमस्कार केला. लोकांना गप्प करण्यासाठी नुसता हात वर करता क्षणी त्या माणसांच्या महासागराचं शांत निळ आकाश झालं. क्षणात शांतता पसरताच मामा म्हणाले,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
टाळ लयीत निनादू लागला, पखवाज घुमू लागला.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी हो, सुख झाले हो साजणी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, असं म्हणताच माणसांचं आकाश मस्तकाच्या नक्षत्रांसह विनम्र झालं.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल विठ्ठलच्या नामघोषात आसमंत विठ्ठलमय झाला. ब्रह्मगिरी पांडुरंग झाला. पटांगणाचं पंढरपूर झालं आणि मामा नामदेवासारखे डोलू लागले. हजारो वारकऱ्यांमधला विठ्ठल टाळकऱ्यांच्या रूपानं नाचू लागला, बोलू लागला. पखवाजा तर द्रुतात बोलता बोलता त्याचा पखवाज आणि टाळ विठ्ठल विठ्ठल म्हणू लागले. पुंडलिक वरदेचा गगनगजर झाला.
बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, सद्गुरुदादा महाराज, पा महाराज की जय. ठल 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 ठल.
मामा म्हणू लागले,
नाम संकीर्तन साधन पैसोपे.
नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची. पाच सहा टाळकरी गोड आवाजात त्यांच्या पाठोपाठ तानांसह म्हणत होते.
अभंग संपला. पुन्हा विठ्ठल विठ्ठलाचा गजर झाला.
बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, सद्गुरुदादा महाराज पा महाराज की जय. ठाला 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 ठाला
मामा ख्यालाच्या संत बढतीप्रमाणे निरूपण करू लागले. नामस्मरणाचं महत्त्व आपल्या सर्व संतांनी वेळोवेळी आपल्याला सांगितलंय. एखाद्यानं एखादी गोष्ट करावी यासाठी आपण त्याला पुन्हा पुन्हा नाही सांगत तसं. हे कशासाठी? त्यांना नाम घेता येत होतं की नाही? तुकोबाराय स्पष्ट सांगतात, वेद आम्हावरी रुसोनिया गेला, आम्ही त्यांच्या बाला धरिले कंठी. नरजन्माचं या मनुष्य जन्माचं सार्थक कोणतं? नामस्मरण. पण नुसती माळ ओढणं म्हणजे नामस्मरण होत नाही. यासाठी भक्ती, ज्ञान, निष्ठा, अभ्यास हवा. तुकोबाराय म्हणतात, भक्ती तो कठीण सुळावरील पोळी, नाम धरियले कंठी. या सर्व संतांनी नामस्मरणानं देवाला आपलासा केला बरं. ज्ञानोबाराय म्हणतात, पै भक्ती एकी मी जाणे, तेथ साने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या. विठ्ठला, नाहीतर आम्हाला देव केव्हा आठवतो? संकटात पडलो म्हणजे. देवा बढती दे, मुलगा दे. देव काय लाचलुचपत अधिकारी आहे? नाही तर मग देवाची आठवण प्रसाद खाण्यापुरती. आमचे तुकाराम महाराज म्हणतात, देवा मला पुन्हा पुन्हा जन्म दे. कशासाठी? तुझे नाम घेण्यासाठी. गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. अशा ईश्वराचं नामस्मरण योग्य प्रकारे घेण्यासाठी आणि त्याचा मार्ग दाखवण्यासाठी निवृत्तीनाथांसारखा सद्गुरू हवा. अनुग्रह विकणारे, पैसे खाणारे गुरु हे गुरु नसून गुरु असतात. पिटू भक्तीचा डांगोरा, कळी काळासी दरारा. हे नामस्मरणाचं सामर्थ्य आहे. थोड्या वेळ पांडुरंगाचं भजन करून मग तुम्हाला त्याचं विवेचन सांगतो.
ठाला ठाला ठाला. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, सद्गुरुदादा महाराज पा महाराज की जय. ठाला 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 ठाला.
मामा रंगले आणि रंगून गेले. भक्तितत्वाचं निरूपण ऐकताना सर्व डोलत होते.
वारकऱ्यांचं पाठांतर जबर. मामांनी एखादी ओळ म्हटली की वारकरी ती पूर्ण करायचे. तो एक संजीवन संवाद होता. मामांनी अशी बहार केली की त्र्यंबकेश्वराची आळंदी झाली आणि संतांची मांदियाळी मामांच्या वाणीरूप देहातनं प्रकटली. तुकारामांनी म्हटलेलं बोलविता धनी वेगळा कसा असतो ते दिसलं. सर्व भक्तिरसात न्हावून निघाले. मधूनच एखादा चुरचुरीत दृष्टांत विवेचनात इतका चपखल बसायचा की श्रोते केवळ दृष्टांत लक्षात न ठेवता तो ज्या अवतरणासाठी योजला आहे तेही लक्षात ठेवीत. संत वाङ्मयाशिवाय ते उपनिषद, रामायण, महाभारत, ब्रह्मसूत्र भाष्य यांचेही नेमके संदर्भ देत. आणि हे सारे हात जोडून उभे आणि मामाही त्यांच्यापुढे हात जोडून उभे. जसे दोन ज्ञानी नम्र माणसं एकमेकांना भेटल्यावर निखळ आनंदाशिवाय काय उरणार? अगदी विशुद्ध केवळ आनंद. तसा आनंद मामांच्या कीर्तनानं दिला. निरूपण संपलं.
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी.
हेची दान देगा देवा झालं.
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी.
आरती झाली. मामा भाऊंना आणि मला दोन हातानं धरून इतक्या जोरानं चालू लागले ते गाडीतच बसले. गाडी निवृत्तीनाथांच्या मंदिराच्या मागच्या बाजूस आली. भाविकांनी मामांना दुरूनच नमस्कार केला. मामांनी रुमालानं तोंड पुसलं. कुणालाही नमस्काराला पाठवू नका अशी गोसावी बुवांना सूचना केली. दूध घेतलं. गर्दी जशी पांगली तशी मामांनी तिथल्या प्रतिष्ठितांचा निरोप घेतला. गाडी हळूहळू चालू लागली. काही मिनिटे शांततेनं खाल्ली. भाऊ मामांना म्हणाले, वाह मामा, आज बहार गेली. होणारच, समोर गौतम ऋषी होते ना. मामांच्या या उत्तरावर सर्व हसले.
श्रोते हो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी तुमची कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, उत्तमोत्तम दर्जेदार श्रवणीय कार्यक्रम पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी रेडिओ जयंतला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब करा.